पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
नांदेडमध्ये मनसे पदाधिकाऱ्याने ट्रेन समोर उडी मारत आयुष्य संपवल्याची घटना घडली. उमेश लखे असं या मनसे पदाधिकाऱ्याचं नाव असून त्यांनी छोट्या भावासोबत ट्रेनसमोर उडी मारत आत्महत्या केली. तर त्यांच्या आई-वडिलांचा मृतदेह राहत्या घरात आढळून आले. दोघेही गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्यामुळे ही घटना नांदेडच्या जवळा गावात घडली. चौघांच्या आत्महत्या प्रकरणामुळे नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. एकाच कुटुंबातील चौघांनी आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील जवळा गावात ही घटना घडली. जवळा गावात राहणाऱ्या लखे कुटुंबातील चौघांनी आत्महत्या केली. दोन मुलं आणि आई वडील यांनी टोकाचे पाऊल उचलत आयुष्य संपवले. दोन मुलांनी ट्रेनसमोर उडी घेत आत्महत्या केली तर आई-वडिलांचे घरामध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आले. आई वडिलांनी आत्महत्या केली की त्यांचा घातपात झाला याचा तपास पोलीस करीत आहेत. पोलिसांना चौघांचे मृतदेह ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले आहेत. या घटनेमुळे नांदेडमध्ये खळबळ उडाली असून 22 वर्षीय बजरंग रमेश लखे, 25 वर्षीय उमेश रमेश लखे या दोन सख्या भावांची मुगट रेल्वे स्थानक परिसरात ट्रेनसमोर उडी मारत आत्महत्या केली. त्यांचे वडील 51 वर्षीय रमेश होनाजी लखे आणि आई 44 वर्षीय राधाबाई रमेश लखे यांचे मृतदेह घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. एका क्षणात संपूर्ण कुटुंब संपलं. चार जणांच्या लखे कुटुंबाने उचललेल्या टोकाच्या पावलामुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. उमेश लखे हा मनसेचा मुदखेडचा माजी तालुका उपाध्यक्ष असल्याची माहिती आहे. सामाजिक कार्यातही उमेशचा सक्रिय सहभाग होता. आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. जवळा मुरार गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ अधिकारी गावात दाखल झाले आहेत. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.